आपण घेऊन जायचे पाच हजार रुपये आमदार महेंद्र लांडगे यांच्या वतीने.
आणि कुस्तीबद्दल सूचना दिलेली जाताना
चालू कुस्तीवरती
अंकुशराव किताबासाठी लढतीला प्रारंभ होतोय. पृथ्वीराज पाटील देवठाण्याचा कोल्हापूर जवळ पन्हाळा तालुक्यामधलं गाव. कुस्ती बघा.
वा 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 वा.
रविदादा लांडगे पाच मिनिटात कुस्तीचा निकाल लागणार, मी एवढं सांगू शकतो. एवढी वादळी आहेत. छडी टांग लावण्याचा प्रयत्न.
दोन्ही
आमदार महेंद्र लांडगेंचे पंचवीस हजार टाळ्या करा. सुरुवातीला आक्रमण झाला भारत मध्ये.
चालू कुस्तीवरती राष्ट्रवादी नगरसेवक अजित भाऊ गव्हाणे यांचे अकरा हजार रुपये.
वैश वैष्णवी उद्योग समूह नवनाथ शेठ लोखंडे, अमित शेठ आवटी, सचिन दादा लोंढे आणि नितीन शेटली शिंदे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद
कॉमेंट्रीसाठी राहुल गव्हाणे यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत.
चालू कुस्तीला रवी भाऊ लांडगे यांच्याकडनं तीन लाख रुपयाचं इनाम ठेवण्यात आलेलं आहे.
कॉमेंट्रीसाठी राहुल गव्हाणे यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. तुमच्या बॅगला जमा करून घ्यायचे पाचशे रुपये.
धन्यवाद. आणि कब्जा घेतो इकडं पृथ्वीराज पाटील. अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. महाराष्ट्र केसरी विरुद्ध मुंबई महापौर केसरी. आमदार महेशदादा लांडगेंचे पंचवीस हजार रुपये,
अजित भाऊ गव्हाणे यांच्याही अकरा हजार रुपये चालू कुस्तीवरती.
रविभाऊ लांडगेंचे एक लाख पन्नास हजार रुपये आणि नामदेव उर्फ लाला लांडगेंची चांदीची गदा.
चालू कुस्तीवरती भाऊसाहेब लांडे पाटील यांचे एक हजार रुपये जमा झालेले आहेत. अनिल लोंढे यांचेही एक हजार रुपये, राहुल गव्हाणे एक हजार रुपये, भानुदास निवृत्ती फुगे यांच्याही कुस्तीवरती एक हजार रुपये जमा झालेले आहेत.
विजय बापू लांडगेंचे पाच हजार. शाबास. आणि कब्जा घेतलेला आहे पृथ्वीराजनं. महाराष्ट्र केसरी पैलवान आहे.
राहुल राहुल गव्हाणे यांचे एक हजार रुपये जमा झालेले आहेत.
मगाशी पृथ्वीराज लढला, मोहोळ पैलवान लढून गेला, हसन पटेल लढला, आता पृथ्वीराज पाटील आणि भारत मधने लढतायत. काय त्या पोरांच्या तब्येती आहेत. मंडळी सांगतात दादा आम्हाला आमच्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पाहिलं तर नुसत्या हात पायाच्या गाड्या आहेत.
चालू कुस्तीवरती सुधीर भाऊ गव्हाणे यांचे एक हजार रुपये जमा झालेले आहेत.
शेखर भाऊ, शेखर भाऊ, माणसं सांगतात आमच्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या, आणि पोराच्या पाहिलं तर नुसते हात पायाच्या गाड्या आहेत. काय करायचं गाड्याला आणि घोड्याला? अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, घराघरामध्ये पैलवान तयार करा. आणि अशा तब्येती करायला तुपातलं खावं लागतंय, बदामाची थंडाई मारायला लागते. मॅगी खाऊन पैलवान होतो का? मॅगी खाणारी जरा लक्ष द्या, बोर्नव्हिटा पिऊन पैलवान होतो का? शबास भारत, शबास पृथ्वीराज, शबास. टाळ्या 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 टाळ्या. बाहेर जिरवतोय, पापण्या मिटूच नका.
वा वा वा.
मॅगी खाऊन पैलवान होतात का असली? कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. आपलं ऑलिम्पिकचं ध्येय आहे. मॅगी खाऊन ऑलिम्पिक नाही शक्य, पिझ्झा खाऊन शक्य नाही. त्यासाठी दमा खाताच खावं लागतंय, बदामाची थंडाई मारावं लागते, तुपातलं खावं लागतंय, दहा दहा किलोमीटर पळावं लागतंय, दररोज कुस्ती मेहनत करावी लागते आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय.
कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. आतापर्यंत महाराष्ट्राचे तेरा चौदा पैलवान ऑलिम्पिकला गेले. किती पैलवान गेले महाराष्ट्राचे ऑलिम्पिकला? एकोणीसशे वीस अँटवर्प ऑलिम्पिक, बेल्जियमची राजधानी, दिनकर शिंदे आणि केटी नवले पुण्याचे दोन पैलवान. एकोणीसशे अठ्ठेचाळीस लंडन ऑलिम्पिक, खाशाबा जाधव आणि दिनकर सूर्यवंशी सातारचे. एकोणीसशे बावन्न लंडन ऑलिम्पिक, खाशाबा जाधव, केडी मानगाय मास्तर आणि श्रीरंग जाधव तीन पैलवान. एकोणीसशे छप्पनचं मेलबर्न ऑलिम्पिक, बबनरावजी डावरे वस्ताद खेड तालुक्यातले. एकोणीसशे चौसष्ट हिंदकेसरी मारुती माने, गणपत आंधळकर, बंडा पाटील रेठरेकर. बहात्तरचं ऑलिम्पिक मारुती आडकर आणि रुस्तुमेंद्र हरिश्चंद्र बिरादर मामा. आणि बहात्तरच्या ऑलिम्पिकला जुन्या मंडळींना माहिती नसेल, दादांचे वडील किसनराव लांडगे नऊ वेळा नॅशनल मेडल आहे, ते बहात्तरचं ऑलिम्पिक थोडक्यात हुकलं. एवढी मोठी परंपरा आहे भोसरी गावाला, एवढा मोठा पैलवान या गावात तयार होऊ शकतो हे दाखवून दिलं. बाळासाहेबजी लांडगे याच गावचे, कुस्तीगीर परिषदेचा कारभार अनेक वर्ष आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवणारे. भोसरी गाव का बारीक आहे हो? प्रत्येकानं मनामध्ये विचार करा, आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. आणि दोन हजार बाराला नरसिंग यादव मुंबईला, मुंबईचे लंडन ऑलिम्पिक गाजवणारे असे पैलवान या गावाला दिले, या महाराष्ट्राने दिले आणि कब्जा घेतला. मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे. आणि आता या गावचं नेतृत्व करणारी तरुण पोरं अजय लांडगे असतील, हर्षवर्धन माने असतील, अनिकेत लांडे असतील, शुभम गवळी असतील, असे कितीतरी पैलवान, अमर फुगे असतील, नितीन लांडगे असतील, ही तरुण पोरं तयार होतात. मगाशी स्वराजचा सन्मान झाला, एक हजार जोर मारले सव्वीस मिनिटामध्ये, दहा वर्षाचं पोरगा. आपल्या पोरांनी शंभर तरी मारावं असं वाटत नाही का हो? अशासाठी जगायचं. पोरांना व्यायामाची आवड लागू द्या. शिक्षणाबरोबर खेळ करता येतो, खेळाबरोबर शिक्षण जपता येतं आणि त्याच्या माध्यमातून या देशाचं उज्ज्वल भविष्य निर्माण होत असतं. पण तरुण पिढी आज आपण पालक म्हणून कुठेतरी कमी पडतोय काय मनाला प्रश्न विचारा. औद्योगिक वसाहत आपल्याकडे आली आणि
वा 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 वा,
पृथ्वीराज पाटील विजय झाला.
उत्कृष्ट कुस्ती
टाळ्या वाजवा एकदा.
कुस्तीवरती संतोष लांडगे यांचे एक हजार रुपये, सुधीरभाऊ गावाने एक हजार रुपये संतोष लांडगे.